ध्यान नाही मला, आणलाच नाही तांब्या.
I love you म्हणते त्यात I love you.
अरे अरे त्याचा मोबाईल वर मेसेज पडल्यावर
अरे अरे, एकदा नीट काय सांगितलं आणि केलंय म्हणून नाही.
तांब्या परत आहोत.
अरे पोरा टाक टाक.
नको माम्या, बिस्किट घ्यायला लागलाय पित्र्या.
पाय पडन होणी काय बाबा. हो हो हो.
पित्र्या
माझ्या चहा इथून सांडला.
अय
अरे खाली
लपरा
खाली
ह्याच्यावर ठेवायला तर
डॉन.
ठेव ना. बादर बादर तर धर धर तर तर
वहिनीला काय तर टाका सांगितलं होतं.
हो.
टाकलं होतं का ब्रेड?
तुम्ही टाकू नका म्हणला, पेटीत टाक म्हणला.
म्हणजे दर बंद कर.
का?
धुऊ दे.
अरे थांब थांब कॅमेराची.
हो पाटील तर चहा पाणी.
अरे काय झालं? अरे छे चहा पडला ना आमच्या. चहाला उतर चाललाय आमच्या ह्या मोबाईल मध्ये पियाला.
बघा जरा आपटीन उचलू उचलू असा असा फिरू फिरूच आपटीन.
आहा माया गाव साडीला चहानी.
हात धुऊ दे.
हा देव द्या नाही चला. काय? हा हा <laughs> चलो
सगळ्या जायचं नाही.
आले. हा तयार पातीला. अरे अरे माझ्या अवतार तर कधी बी असलाच असतो बाबा. लय सर्दी झाली बाबा, सर्दी. तोडताना तर काही मी नाही दाखवलं, पण आता मोळ्या बांधाय सुरूत गाड्या लावली आता मस्त. अय बाबा मोडन नको इथं दादा. गप आहे यार, तू बांध नाही करते मोळी, जमत नाही का तुला?
देऊ का मोळ हे देऊ कुठे?
<laughs> परास पटीला चांगली मग माझाच भाऊ आहे. हा उतर उतर. झाला का ब्रेक? आधी ब्रेक झाला, ब्रेकच मोडून गेला आपल्याला. अरे अरे मुळी बांधाव का काय करा, व्हिडिओ काढा.
दोन दिवस लागले बाई खुटीला.
नाही आता कावळा ही भरा तुम्ही तुमची गाडी.
अहो राग आहे वा.
आपल्या मनानं जाऊ दे त्याला.
ती पुढची गाडी त्याची आहे ना सांगेल.
गेलंय बरं आहे ना उलट. गेलंय बरं आहे ना उलट. आपण भरून निघू आपलं.
ध्यानात ठेव बाबा, तुझीच गाडी माग राहिली आहे, तुझीच गाडी आहे.
मला
त्यालाच करा नाही कळणार झालं ते काय करेन लेकरू.
काका काय तरी म्हणलेच बघ. सकाळी तोडायचं नाही, टाइमपास करायचं. दुपारी लवकर भरलं पाहिजे. उशीर होतोय जरा, तीन वाजणार. भरीत राहायचं आपलं.
सफाई लावला बुडका महागाला.
काय म्हणली तू? काऊन थोडा दम धर. आ ना ना ना. ए मम्मी अरे थांब ना दादा, व्हिडिओ काढाय सुरू, थांब जरा.
अरे दादा सरक म्हणते बाजूला.
बरं बरं थांब, पळू दे मला, पळू दे, पळा येत नाही. अरे अरे थांब, पाच मिनिटासाठी ब्लॉग बंद. नाही नाही नाही, हसी मग तरी हसी. काय गाणं म्हण र? लई दिसाचा हट्ट माझा पूर्व.
खरंच लागल.
चला कोकण लय भारी होय ना, कोकणात दिलं मला तर. <laughs> अय मारशील फिरशील. अरे गाड्या काय मायला. हा असं असं पुन्हा कोप्या जाऊस तर पाणी नाही भेटत. आणि मी बघा बसले, उंची तर काय दिली, खाली पाय बी नाहीत पुरत. तसल्या आडवं नसते का ते, तिथं मूवी टाकते तर त्याच्यात बसले मी. चला तर आपला ब्लॉग इथंच काय म्हणते ते, तो मिलते है अगली व्लॉग में.